आज या ठिकाणी भोरमध्ये भोर तालुका काँग्रेस कमिटीच्या ऑफिसमध्ये आम्ही आलो असताना या ठिकाणी आमचा जो मान सन्मान केला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानलेलेच आहेत. परंतु भोर तालुका काँग्रेस कमिटी या ठिकाणी संपूर्ण जबाबदारी आमचे सतीशजी चव्हाण यांच्यावर भोर तालुक्याची जबाबदारी सोपवलेली आहे आणि त्यांना पूर्ण ताकद देण्याचे काम आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशचे अध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ साहेब, त्याचप्रमाणे राहुलजी गांधी यांच्या विचाराने प्रेरित होऊन या ठिकाणी खऱ्या अर्थानं सतीश चव्हाण काँग्रेसमध्ये त्यांनी त्या ठिकाणी पद स्वीकारले. आता यामध्ये भोरमध्ये अनेक विकासाच्या कामाच्या संदर्भात आता मी मगाशी बोललेलेच आपल्याला किंवा विकासाच्या कामाच्या संदर्भात ज्यावेळेस अनंतराव थोपटे यांनी चार पाच टर्म विधानसभा आमदारकीपद भूषवलं आणि त्याचनंतर त्यांना मंत्रिपदसुद्धा त्यांनी त्यांच्या दोन तीन टर्ममध्ये या ठिकाणी भूषवलं. त्यांना तर दु दुग्ध विकास मंत्रिपद दिलं होतं. त्यांनी तर महाराष्ट्रामध्ये दुधाचा पौर निर्माण करण्याचं काम खऱ्या अर्थानं अनंतराव थोपटे यांनी केलं होतं आणि या भागामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून विकासाची गंगा या ठिकाणी खऱ्या अर्थानं थोपटे साहेबांनी या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आणली. आणि त्याच पद्धतीने आता जा या ठिकाणी आमच्या सतीशजी चव्हाण आहेत यांना या ठिकाणी आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून पूर्ण ताकद देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्या पद्धतीने आम्ही त्यांना ताकद देणार आहोत. तालुक्याचे नवनियुक्त आताच होती त्यांची अध्यक्षपदी निवड झाली ती सतीशजी चव्हाण. आता युवकांच्या करता हे गायकवाडांचा भोसल्याचा अर्ज आलेला आहे, त्याचा पण आम्ही लवकर विचार करून त्यांना एक पत्र देण्याची काम व्यवस्था करतो आम्ही.
भोसले.
आता नुकत्याच होऊ घातलेल्या नगरपंचायती आणि जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निवडणुका याच्या समोर जात असताना त्या ठिकाणी भोर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सतीशजी चव्हाण यांनी या ठिकाणी खऱ्या अर्थानं नऊ जणांचा एक पॅनल तयार केला होता. काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून फॉर्म भरले होते, ते भरले आणि परंतु ते काय फॉर्म तिथपर्यंत जाऊ शकले नाही, ते पोचले गेले नाही, ते फॉर्म माघारी घेतले गेले. परंतु एकच आपला फॉर्म पठाणताई यांचा या ठिकाणी फायनल झालेला आहे आणि त्या ठिकाणी ते खऱ्या प्रचाराला या ठिकाणी लागलेलं आहे. एक पठाण म्हणजे अल्पसंख्याक असणाऱ्या ह्या महिला आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य मिळवण्याकरता बारा पगड जातीला एकत्र करून सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून या ठिकाणी स्वराज्य मिळवलं आणि स्वराज्याची स्थापना त्या ठिकाणी या राज्यामध्ये केली. तसं म्हणून या ठिकाणी असणाऱ्या अल्पसंख्याक असणाऱ्या आमच्या या भगिनी आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी त्या नगर परिषदेचा एक तिकीट दिलेलं आहे आणि त्या ठिकाणी त्या तिकिटावर सामोरं जात असताना त्या प्रचाराला सुद्धा लागलेल्या आहेत. आम्ही आत्ताच नुकती या ठिकाणी भेट झाली, परंतु जरा अलीकडच्या काळामध्ये जर पाहिलं त्या पेपरच्या बातम्या वगैरे जर पाहिल्या तर काँग्रेस फार लयाला गेले किंवा काय गेले अशा पद्धतीच्या वल्गना या ठिकाणी काय अनेक नेते मंडळी करतात, परंतु तशी परिस्थिती नाही आहे या राज्यामध्ये, देशामध्ये. आमचे नेते राहुलजी गांधी यांनी संपूर्ण देशामध्ये एक नवीन इतिहास घडवण्याचं काम खऱ्या अर्थाने केलेलं आहे. सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याची भूमिका खऱ्या अर्थाने त्यांनी घेतलेली आहे. आत्ताच का आता मधल्या काळामध्ये मतदानाचा जे चोरीचा प्रकार चालू झाला, मतदान वोट चोर आणि गद्दी चोर असा पद्धतीचा आम्ही संपूर्ण राज्यामध्ये देशामध्ये या ठिकाणी ते राबवतोय आणि त्या ठिकाणी आता या ठिकाणी भोरमध्ये सुद्धा आम्ही त्या ठिकाणी राबवणार आहोत. परंतु राहुल गांधींनी सर्वसामान्य लोकांना या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. तरुणांना त्या ठिकाणी तरुणांना रोजगाराच्या संदर्भामध्ये अनेक त्या ठिकाणी प्रकल्प राबवण्याचे त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे. गोरगरिबांच्या करता सुद्धा त्या ठिकाणी भूमिका घेणार आहोत आणि अशा पद्धतीचे ह्या काँग्रेसच्या माध्यमामधून अनेक वर्ष हे काँग्रेसने या राज्यामध्ये देशामध्ये काम केले, ते आतापर्यंत टिकलेलं आहे. परंतु समोरची माणसं नाही त्या पद्धतीचे वल्गना करून त्याच्यावर टीका टिप्पणी करतात, परंतु आम्ही त्या टीका टिप्पणीला भीक घालत नाही. मधल्या काळामध्ये राज्य आपलं होतं त्यावेळेस आपल्या ह्या भागाचे आमदार अनंतरावजी थोपटे साहेब हे काँग्रेसमध्ये त्या ठिकाणी मंत्री होते, मंत्री झाले, मंत्री झाल्यानंतर आमदार झाले, दोन चार चार टीम आमदार त्या ठिकाणी झाले. आणि म्हणून त्या काँग्रेसच्या काळामध्ये असणारा हा विकास ह्या भागाचा, त्या भोरचा विकास त्या ठिकाणी या काँग्रेसच्या काळामध्ये अनंतराव थोपटेंच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी असणाऱ्या अनेक योजना असतील, शेतकऱ्यांच्या योजना असतील, गोरगरिबांच्या योजना असतील, अनेक समस्या या भागाला निवड निवारण झालेल्या आहेत. आता मोठे रस्त्याचे प्रकल्प त्या ठिकाणी झालेले आहेत. आताच्या काळामध्ये सात आठ वर्षापासून ही बी जे पी सरकार आल्यापासून किती पद्धतीने लोकांचे हाल झाले आहेत, पेट्रोलचं काय दर वाढले आहेत, गॅसचे काय दर वाढलेले आहेत, अशा पद्धतीचं सर्वसामान्य लोकांचं कमांडा मोडण्याचं काम खऱ्या अर्थाने यांनी केलेलं आहे. आता मध्ये काय योजना काढली की म्हणजे लाडकी बहीण, आज लाडक्या बहिणीला पैसे देतात ते कोणाचं आपले देत आहे, पेट्रोलचे दर वाढले, टॅक्स वाढवले आहेत, अनेक प्रकारचे या टॅक्स वाढवून या ठिकाणी खऱ्या अर्थानं मताचे बोलवण करण्याकरता या ठिकाणी इथे या ठिकाणी अशा स्कीमा योजना काढलेल्या असतात आणि आपले लोक त्यालाच बळी पडत असतात. म्हणून याला बळी न पडता आपल्या सर्वसामान्य लोकांनी या ठिकाणी खऱ्या अर्थाने विकास करणारा जो पक्ष आहे, विकास करणारा जो पक्ष आहे म्हणजे तो काँग्रेस पक्ष आहे. त्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमामधून आपल्याला या ठिकाणी या भागाचा अनेक विकास करण्याच्या संधी आपल्याला आलेल्या आहेत आणि त्या दवडता कामा नये. म्हणून आपण या ठिकाणी असणाऱ्या काँग्रेसच्या हाताचा पंजाच्या चिन्हापुढं समोर बटन दाबून आपण या ताईंना चांगल्या पद्धतीचं मतदान करून यांना काम करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी असे मी सर्व.